बातमी आहे शहीद शिवराम हरी राजगुरू यांच्या जन्मस्थळी माजी राज्यसभा खासदार अमर साबळे यांनी भेट देऊन तेवीस मार्च शहीद दिनाच्या पूर्वसंध्येला नतमस्तक झाल्याची. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली देशाच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झाले ते शहीद सुखदेव, भगतसिंह, राजगुरू यांची तेवीस मार्च पुण्यतिथी या निमित्ताने आपल्या शहीदांना स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. याच तेवीस मार्च शहीद दिनाच्या पूर्वसंध्येला राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी शहीद शिवराम हरी राजगुरू यांच्या जन्मस्थळाला भेट देत त्या ठिकाणी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. देशासाठी वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी आपले बलिदान देणारे शिवराम हरी राजगुरू हे खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी राहत होते. याच ठिकाणच्या त्यांच्या वाड्याला अर्थात जन्मस्थानाला जपण्याचे काम राज्य सरकार करत असून राजगुरू यांच्या वाड्याच्या आणि परिसराच्या डेव्हलपमेंटसाठी जवळपास शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारने दिला असून तसे कामही सुरू झाले. राजगुरू स्मारक समितीचे अध्यक्ष अतुल देशमुख हे आहेत. राजगुरू स्मारक समितीच्या अजूनही बऱ्याच मागण्या असून त्या समजून मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी यावेळी आपला आवाजशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी. पाहूया.
भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद या घोषणातून सहज हसत हसत फासावरती चढले आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. खरं तर ते शिवराम हरी राजगुरू यांच्याकरता जन्मस्थळी आज आपण आहोत. या ठिकाणी राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे आहेत. खासदार साहेब, आपण आज पूर्वसंध्येला या ठिकाणी भेट द्यायला आलात. खरं तर उद्याच्या तेवीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत, पण तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली हे सर्व शहीद फासावर चढले होते आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर जी चळवळ उठली ती सगळ्यांनी पाहिलेली आहे. आज आपल्या भावना काय आहेत?
ते शहीद झाले म्हणून या देशाला स्वातंत्र्य प्राप्त झालं. शहीद राजगुरू, शहीद भगतसिंग, शहीद चंद्रशेखर आझाद यांचा उद्या शहीद दिन आहे. त्या शहीद दिनाच्या निमित्ताने शहीद राजगुरू यांचं जन्मस्थळ राजगुरुनगर, त्यांच्या जन्मस्थळाला, त्या पावनभूमीला नतमस्तक होण्यासाठी आज या स्मारकाला भेट दिली, या स्मारकाची पाहणी केली आणि उद्याचा जो शहीद दिन आहे तो इथून पुढच्या काळामध्ये जयंती दिन असेल, राजगुरुजींचा जयंती दिन असेल किंवा पुण्यतिथी दिन असेल, तो शासकीय इतमामात साजरा केला गेला पाहिजे. त्यांच्या शौर्याची, त्यांच्या बलिदानाची कथा ही प्रेरक पद्धतीनं पुढच्या पिढीला सांगता आली गेली पाहिजे. अशा सर्व सोयी सुविधा या स्मारकामध्ये निर्माण केल्या जाणार आहेत. मला आनंद वाटतो, देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या देशाची धुरा जेव्हा त्यांच्याकडे आली त्याच्यानंतर तेवीस मार्च या शहीद दिनाच्या निमित्ताने त्यांनी शहीद राजगुरू, शहीद भगतसिंग, शहीद चंद्रशेखर सुखदेव यांच्या समाधी स्थळाला भेट देऊन ते नतमस्तक झालेले आहेत. अशा या शहीद दिनाच्या निमित्ताने इथून पुढच्या काळामध्ये शासकीय इतमामात आणि लोकांना प्रेरणा मिळेल अशा पद्धतीनं या स्थळाची, या स्मारकाची रचना होणार आहे. या स्मारकासाठी राज्य सरकारने चांगला निधी उपलब्ध केलेला आहे आणि त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे.
सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू खरं तर या तिघांनाही तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली त्या ठिकाणी आपल्या देशासाठी हे तिघही भारत मातेचे शूरवीर फासावर लटकले होते आणि आज आपण खरं तर स्वातंत्र्यामध्ये आहोत, परंतु आज त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद म्हटल्यानंतर खऱ्या अर्थाने अंगावरती काटा येतो. परंतु या ठिकाणी राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे यांनी सांगितले की जयंती असेल अथवा पुण्यतिथी असेल, हा दिवस खरं तर त्यांना नमन करण्याचा आहे. शासकीय पद्धतीने ज्या पद्धतीने एकोणीस फेब्रुवारी आपण शिवजयंती साजरी करतो त्या पद्धतीने या ठिकाणी जयंती असेल अथवा पुण्यतिथी असेल ही साजरी केली जाईल. यासाठी अमरजी साबळे स्वतः त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. कॅमेरामॅन बंधू शिवराज, atulpardeshi, आपला आवाज, राजगुरुनगर, खेड.